बोलते ना मग काय होतो तो काय करणार? मी थांबतो, चल चल चल, ते बोलू त्यांना.
ते कुठे गेली?
कोपरगावचा विषय.
चला जाऊ दे.
हे पाहा ना, यांना पाहा ना.
वैयक्तिक विषय. हा, वैयक्तिक विषय.
कोपरगावमध्ये दोन इच्छुक होते, एकाच इच्छुकाला घेऊन खासदार गेल्याचा आरोप जो आहे तो कोपरगावमधून शिवसैनिकांनी केलेला आहे, तुमच्या शिवसैनिकांनी.
तो
काय कशा पद्धतीने हे झालं होतं खासदार?
नाही, असं काही झालेलं नाही. खासदार साहेब त्यांच्या कामानिमित्त मुंबईला गेले होते.
हां,
गैरसमज काही झाले असतील, पण खासदार साहेबांनी सांगितलं की जेवढे जेवढे उत्सुक आहेत तेवढ्यांना आपण घेऊन मातोश्रीवर जाऊ. उद्धव पक्ष प्रमुख उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो सगळ्यांनी मान्य करायचा, असं आमचं एकमुखी ठरलं.
आता
नाही, आज बैठकीमध्ये काही नाराजी पण दिसून आली.
नाही, नाराजी कार्यकर्ता आहे, शेवटी नाराज झाला झाला तर अंतर्गत विषय होता.
हां हां,
पक्षप्रमुखावर कोण नाराज नसतं, सगळ्यांची भूमिका एकच होती. जो पक्षप्रमुख निर्णय घेईन त्याच्याबरोबर सगळे थांबतात.
नाही, पक्षप्रमुख नाही, स्थानिक खासदार जे आहे त्यांच्यावरती नाराजी आहे
पण खासदारांवर जी नाराजी होती,
नाही, त्यांचा गैरसमज झाला होता.
खासदारांचा.
काय गैरसमज होता?
गैरसमजुतीतून काही खासदार साहेब त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त मातोश्रीला गेले होते.
काय गैरसमज?
हां
त्यांना वाटलं बाबा एकच बाजू घेतली, पण त्यांनी सांगितलं मी असं काही केलेलं नाही, असं करणार पण नाही.
हां हां,
तुमचं असेल तर तुम्ही पण द्या, मी तुमच्याबरोबर मुंबईला यायला तयार आहे.
बंद चर्चा जी झाली त्याच्या अगोदर जे वातावरण तापलेलं होतं, नेमकं काय कारण असेल?
नाही नाही का नाही, आमची मिटिंगमध्ये होतं, मला माहीत नाही, ते सगळे याच्या आतमध्ये होते, मला बाहेर काय झालं मला माहीत नाही.
पण खासदार का हो?
आता नाराजी दूर झाली का नेमकं काय
हो, झालं झालं.
मला एक सांगा अध्यक्ष, मला एक सांगा, खासदार साहेब अशा पद्धतीने भेदभाव करता चांगलं वाटतं का?
काय झाले?
नाही नाही, भेदभाव नाही केला तिने, असं तिने पण सांगितलं की भेदभाव वगैरे नाही केलेला. तर ते त्यांना विचारलं तर बाकी मला माहीत नाही, मी नव्हतोच, मी माझ्या
जवळपास 10-15 मिनिटं चर्चा झाली, काय नाही.
थांब थांब, काय नेमकं काय घडलं होतं? काय हा काय काय घडलं होतं?
नाही, नाराजी काहीच नाही आमची. पक्षाबद्दल आमची कुठल्या प्रकारची नाराजगी नाही, काहीच नाही.
Shivsena हा सरळ हं,
आमचं एकच म्हणणं आहे का खासदारांनी सगळ्यांना, जितके पण शिवसैनिक असतील किंवा जे कोणी उमेदवार असतील, त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी प्रत्येक काम केलं पाहिजे.
हं, हं,
प्रत्येकाला एक अपेक्षा असते की निष्ठावंत शिवसैनिकांना त्या ठिकाणी
हं.
डावललं नाही पाहिजे. फक्त एवढी माझी म्हणजे त्यांना मी भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली का साहेब, तुम्ही जे काही उमेदवार असतील त्यांना दोघांना, म्हणजे जो कोणी असेल, एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, जितके उमेदवार असतील त्यांना तुम्ही डायरेक्ट उद्धव साहेबांपर्यंत घेऊन जावा आणि शिफारस करावा.
घेऊन जायचं ठरलं सगळ्यांना.
शिवसेनेचे तुम्ही अतिशय जुने कार्यकर्ता आहात, हाडामासाचे शिवसैनिक आहात. अशा पद्धतीने खासदारांनी अनेक पक्ष बदलून तुमच्या पक्षात आले, निवडून आले, त्यांच्यासाठी तुम्ही झटलात आणि अशा पद्धतीने भेदभाव होतो.
आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत.
हां
उद्धव साहेब ज्याला कोणाला टिळा लावतील त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करणार.
हां,
मग तो बाहेरचा असू, आतला असू, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. आम्ही फक्त आदेशावरती चालणारे शिवसैनिक आहोत.
उद्धव साहेब जो आदेश देतील तो आमचा फायनल राहील.
पण खासदारांविषयी जी नाराजी होती ती का व्यक्त होत होती?
भेदभाव भेदभाव केला तुम्ही?
भेदभाव का होत होता? काय नेमकं नाराजी तुमचा काय नाराजी होती?
भेदभाव भेदभाव भेदभाव.
भेदभावाचा काहीच विषय नाही आहे. आमचे काही गैरसमज होते, त्यांनी ते दूर करून दिले. आता खासदार साहेब आता बघू, आता जे काही होईल ते आता खासदार साहेब सांगतील आम्हाला जे काय.
झाले तुमच्या गैरसमज दूर झाले.
झालं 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 झालं.
हो, गैरसमज आमचे दूर झालेले.
मग काय नेमके काय आता?
मातोश्रीला चालले, मातोश्रीला सगळ्यांना घेऊन चाललो आम्ही.
आता मातोश्रीला आम्ही जाणार, खासदार साहेब आता आम्हाला मातोश्रीला घेऊन जाणार आणि मग जे काही उद्धव साहेब निर्णय घेतील तो फायनल राहील.
हा, खासदार साहेबांनी तसा शब्द दिलाय घेऊन जाणार.
घेऊन जा, दिला दिला.
हो.